हे पंचवीस, हे पस्तीस होलसेल.
हा हा
हे पंचेचाळीस, पंचावन्न आणि पासष्ट. हे चाळीस रुपये, हे पन्नास रुपये, हे ऐंशी रुपये, हे शंभर रुपये.
हम्म. Wholesale rate.
Wholesale wholesale. तो दोनशे रुपये, अडीचशे रुपये.
हम्म हम्म.
हा चाळीस पन्नास होलसेल.
हम्म हम्म.
हे रांगोळीचे इथं हे शंभरला.
हा?
हा बारा बाय बारा एकशे ऐंशीला होलसेल, तो होलसेल साडेतीनशेला.
दोनशे रुपये आणि हा साडेसहाशे रुपयाला.
हम्म, शंभर,
फक्त शंभर रुपयाला, पन्नास रुपयाला.
हम्म.
मस्त. हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी वैशाली, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आता गौरी गणपतीचा सण जवळ आलेला आहे आणि गौरी गणपती म्हटलं की आपल्याला लागतात पूजेचे वेगवेगळे लागणारे साहित्य. त्यामध्येच येतं चौरंग पाट, सोबत तुम्हाला खेळणी येतात, डेकोरेशनच्या वेगवेगळ्या वस्तू येतात. आता गोकुळाष्टमी येणार आहे, तर गोकुळाष्टमीसाठी आपल्याला पाळणा लागतो किंवा आपल्याला जर एरवी घरगुती काही पोळीपाट, लाटणं, रवी अशा वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला लाकडापासून बनवलेल्या जर पाहिजे असतील तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील शुक्रवार पेठेमध्ये शुभांशा दर्ग्याच्या अगदी बाजूलाच हे दुकान आहे. दुकानचं नाव आहे भिकोबा बाळोबा होले आणि यांच्याकडे तुम्हाला खूप सुंदर सुंदर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या लाकडी वस्तू, पाटा, चौरंग मिळतील. त्याचबरोबर अशा प्रकारचे जे सध्या ट्रेंडिंगमध्ये आहेत हे देखील तुम्हाला यांच्याकडे मिळतील. वेगवेगळ्या साईज आहेत, सिल्वर, गोल्डन, मीनाकारी सगळ्या व्हरायटी आहेत. अगदी छोट्यातल्या छोट्या साईज पासून हे बघू शकता, अगदी वीस रुपयापासून तुम्हाला अशा प्रकारचे चौरंग तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर इथे बघू शकताय हा पन्नास रुपयाचा आहे, पण हे होलसेल रेट आहे. तुम्ही व्हिडिओ बघितलात आणि ताईकडे आलात आणि हे पन्नास रुपयाला द्या म्हणलं तर नाही, तर ह्याचे रिटेल रेट वेगळे असतात. अगदी दहा वीस रुपये तुम्हाला याच्यामध्ये जास्ती लागतील. तर याच्यामध्ये अशा साईज आहेत वेगवेगळ्या, खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत. जर तुम्हाला होलसेलमध्ये रिटेलमध्ये खरेदी करायचं असेल तर या दुकानला तुम्ही व्हिजिट करा. या दुकानचा नंबर, यांचा ॲड्रेस मी डिटेलमध्ये व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये दिलेला आहे. आपल्यासोबत ताई आहेत ज्या आपल्याला दुकानबद्दलची डिटेल माहिती देणार आहेत आणि गौरी गणपतीसाठी चौरंग पाट किंवा इतर काय काय वस्तू आहेत ते दाखवणार आहेत. नमस्कार ताई, स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार ताई. हं.
तर पहिल्यांदा तुमच्या शॉपचा ॲड्रेस सांगा.
आमचं भिकोबा बाळोबा होले, शुक्रवार सोळाशे चोपन्न शुक्रवार पेठ, पुणे.
हम्म बर, ओके.
हं.
तर मग काय काय आहे आपल्याकडे आता चौरंग पाटमध्ये?
आता गणपतीसाठी छोटे मोठे लहान सगळे पाट चौरंग.
अच्छा, हे चौरंग आहे, हे सगळ्यात छोटी साईज. हा कितीला आहे तो?
छोटी साईज. ह्यात पाच साईज आहेत. हा वीस रुपयाला आहे
हम्म हम्म वीस रुपयाला. मग आता हे होलसेल दुकान आहे तुमचं का रिटेल आहे?
होलसेल.
होलसेल आहे. मग आता तुम्ही रिटेल जर कोणी आलं व्हिडिओ बघून तर
वीसला हे रिटेल आणि होलसेल पंधराला.
हा पंधरा रुपयाला. आणि हे कशा कशा रेट असणार आहेत मग?
हे काय, हे पंचवीस, हे पस्तीस होलसेल, हे पंचेचाळीस, पंचावन्न आणि पासष्ट.
हा हा पासष्ट रुपये. ह्याला बॉक्स पॅकिंग येते का असंच येते?
नाही, Without box.
Okay.
हे पाट आहेत.
पाट बर.
हां, पाटाची साईज पण पाच आहे, आता एक अवेलेबल नाही आहे.
हम्म बर.
हे चाळीस रुपये, हे पन्नास रुपये, हे ऐंशी रुपये, हे शंभर रुपये.
हम्म Wholesale rate.
Wholesale wholesale जे काय बोलते ते होलसेलच सांगणार.
हम्म हम्म
हे पन्नास आहे, ऐंशी, शंभर, एकशे वीस, हे एकशे वीस, हे दीडशे आणि हे एकशे साठ.
हम्म हम्म ओके. अच्छा, सगळ्यात छोटी साईज काय आहे ही? ही सगळ्यात छोटी काय आहे ताई साईज?
चार बाय चार, छे चार बाय चार, छे बाय छे, आठ बाय आठ, दस बाय दस, हे दस बाय दस, हे बारा, हे बारा बाय बारा.
चार बाय चार. साईज सांगा सगळ्या. हम्म ओके. तर अशा या होलसेलच्या रेट आहेत. आणि रिटेल मध्ये काय असणार मग त्याच्यामध्ये फरक थोडासा, उगा नॉर्मल फरक.
दहा वीस रुपये वाढवून ते हां होलसेल रिटेलमध्ये नॉर्मल फरक.
बर. ओके.
आता हे उंच पायावाले आहेत, ह्या दहा बारा, आठ दहा बारा पंधरा अठरा अशा साईज येतात.
हम्म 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 हम्म
साईज इकडे मोठी आहे, ते इथं ठेवलेलं आहे.
ओके. हम्म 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 आणि काय रेट जातो याचा?
ते हा बसतो दोनशे रुपये, अडीचशे रुपये, हे दोनशे ऐंशी रुपये आणि
हम्म हम्म ओके. आणि होलसेल मध्ये घ्यायचं म्हणजे किती क्वांटिटी घ्यावं लागतं?
कमीत कमी तीन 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 सहा.
कमीत कमी तीन तीन पीस पर ह्याच्यामध्ये घ्यावं लागते. हम्म हम्म
हे गणपती पाट आहे सनमाईक मध्ये, त्याच्या साईज पण पाच सात आहेत जवळजवळ.
हम्म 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 बर.
हा चाळीस पन्नास होलसेल, पंच्याहत्तर पंच्याऐंशी पंच्याण्णव एकशे दहा आणि खालचा एकशे वीस बारा अठराचा.
हम्म हम्म ओके. हम्म हम्म म्हणजे पाट चौरंग सगळ्या प्रकारचे आहेत आपल्याकडे, मीनाकारी विथ.
सगळे सगळे हो. ह्यात लाकडी पण भेटणार तुम्हाला.
ओके. आणि हे हे थोडेसे वेगळे पाट आहेत.
हे मोठी साईज आहे, ते गोल्डन मध्येच मोठी साईज आहे. हा सातचा एकशे दहाला, एकशे दहाला हा होलसेल आहे.
हम्म हम्म हे कितीच आहे? साठ रुपये. एकशे दहा होलसेल. आणि रिटेल कितीला विकला जातो मग हा?
दीडशेला, दीडशे सव्वाशे, दहा वीस रुपयाचा फरक येतो फक्त.
दीडशे. हम्म हम्म आणि हे पाट कितीला आहेत?
हे दोनशे रुपयाला ह्या होलसेल.
असे चौरंग पण येतील ना आपल्याकडे?
हो आहे ना, आता इथं नाहीये, आहे येतात असे मोठे चौरंग पण येतात ह्यातले, ह्यातले पण मोठे चौरंग आहेत अठरा अठराचे.
हम्म हम्म ओके. हम्म हम्म ओके. अठरा बाय अठरा.
हे काय, हे साडेचारशेला आहे होलसेल, होलसेल
हे कितीला आहे? साडेचारशे रुपये होलसेल रेट अठरा बाय आणि आणि रिटेल काय रेट जाईल मग याचा?
पाचशे पर्यंत जात, पाचशे.
पाचशे रुपये पर्यंत.
हा
स्वस्त आहेत, म्हणजे बाहेरच्या मार्केटपेक्षा नक्की स्वस्त आहेत.
हम्म हम्म
हे थोडेसे वेगळे वाटतात, हे काय?
ते आता नवीन आलेले चौरंगच आहेत हे.
ओके. वाव, फार सुंदर.
हम्म होलसेल ऐंशी, शंभर आणि एकशे वीस.
हम्म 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 हे ऐंशी रुपयाला.
हा हा एकशे वीस
हा एकशे वीस रुपयाला
आणि एकशे ऐंशी.
आणि हा एकशे ऐंशी रुपयाला.
तीनच साईज आहे.
कसल्या प्रकारचे म्हणतात हे? काय रांगोळी आहे का?
हे रांगोळीचे आहेत, रांगोळीचे तीनच साईज आहे ह्याच्यामध्ये.
बर, रांगोळीचे. आणि हम्म हम्म
हे असे सिंहासन आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
अच्छा, हे गणपतीसाठीच आहे का?
सिंगल हा गणपतीसाठी वेगवेगळे.
हम्म हम्म हम्म. हे डबल ह्याचा आहे.
हे मोठ, हे डबलचं आहे, हे सिंगलचं मोठं आहे, हे छोटं सिंगलचं, हे शंभरला.
हा, हे छोटं कितीला? फक्त शंभर रुपयाला हे सिंहासन आहे.
हम्म. हे मोठं आहे ते दीडशे आणि हे दोनशे डबलवालं.
ज्यांचं छोटं हे दीडशे रुपयाला. हम्म हम्म ओके. तर अजून काय वस्तू आहेत?
रिटेल आणि शिंग होलसेलमध्ये दहा वीस रुपयाचा फरक, जास्त नाही.
दहा वीस रुपयाचा फरक. आणि चौरंग पाटाशिवाय काय मग आपल्याकडे आणखी?
हा, जास्त नाही. पोळपट लाटणे वगैरे बाकीच्या विळे.
हम्म हम्म पोळीपाट, लाटणे म्हणजे लाकडी सगळ्या वस्तू आहेत.
हा, हे लाकडी लाकडी पण आहेत असे चौरंग, ह्यात पण चार पाच साईज आहेत.
अच्छा, साधेवाले सनमायकावाले.
हा हा बारा बाय बारा एकशे ऐंशीला होलसेल बसतो.
हे कितीला आहे? हम्म हम्म त्याच्यात ही छोटी साईज पण दिसते.
तो दहा बाय दहा आहे एकशे सत्तरला ह्यातला.
हम्म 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 एकशे सत्तर.
हा,
बर. आणि हे बघू शकताय चौरंगच्या भरपूर यांच्याकडे क्वांटिटी आहे. तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार आहे.
असे पाट पण आहेत छोटे, बाहेर पाहिले ते.
हा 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 पाळणे.
हे पाळणे आहेत, बेलन आहेत,
हम्म हम्म बेलन.
रवी
अच्छा, सगळ्या व्हरायटीमध्ये बेलन पण आहे.
लाकड्यामध्ये सगळे.
हा हा ओके.
हे खेळणी मांडणी,
आणि हे रवी वगैरे.
रवी. हा
हम्म हम्म मोठी रवी मिळते का तुमच्याकडे?
हो मिळते ना.
ओके. हम्म.
हे असे सोरे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
अच्छा, हे वापरता येतात.
हो,
ओके. हे कितीला आहे सोऱ्या?
तो होलसेल साडेतीनशेला आहे, हा दोनशे दहाला.
साडेतीनशे रुपये. अच्छा, फरक काय दोन्हीमध्ये? साईज तर तेवढीच दिसते.
ह्याला ॲल्युमिनियम साचे आहे, ह्याला पितळी.
पितळी आहे.
हा, त्याच्यावर फरक राहतो.
अच्छा. हम्म हम्म
अशा वेळ्या आहेत त्यात साध्या वगैरे.
अच्छा, विळ्या कितीला आहेत ह्या?
हे साठ रुपयाला भेटते. ब्लेड्स आहेत, ब्लेड्स आहेत.
साठ रुपये ब्लेड्स आहे. बर.
हम्म. असे लाकडी अडीचशे तीनशे अडीचशे रुपयाला.
बरंचसं सामान आहे आपल्याकडे लाकडामध्ये. हा, हे एक्सा ब्लेड असते ना पण हे?
हा हा.
ओके. हम्म हम्म हम्म. हे बॉक्स काय ह्याचे आहेत का मग?
चौरंगपाटाचे अशा बैलगाड्या पण वेगवेगळ्या आहेत आमच्याकडे मोठ्या.
चौरंग पाटाचे. अच्छा, सागवानी आहेत ह्या?
हा, सागवानी बैलगाडी ही बसते अडीच हजाराला होलसेल.
कितीला हे? बर, होलसेल. आणि घेतलं तर मग किती घ्यावं लागेल होलसेलमध्ये?
दोन तीन.
दोन तीन घेऊ शकतो.
हा, नेहमी कस्टमर येतच ना ते असे.
बर. हम्म हम्म हम्म. आणि हे सीझनेबल असतं ना, गणपतीमध्ये जास्त जातात हे गोष्टी.
हा, सीझनेबल. हा, असे सागवानी मोठा पाळणा आहे
पाळणा हे आता ह्याच्यासाठी बाळकृष्णासाठी.
असं गोकुळाष्टमी गोकुळाष्टमीसाठी.
हा हा कितीचा आहे हा पाळणा?
हा बसतो साडेचार हजाराला सागवानी, पूर्ण प्युअर सागवान.
साडेचार. प्युअर सागवानी. ओके, साडेचार हजार रुपये.
हा
मोठे पण मिळत असतील ना कुणाला मोठ्या बाळाला पाहिजे असेल तर?
हो मिळते ना, हाय की तिथं लावल्यात ठेवल्यात ना.
हम्म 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 हम्म.
असे पाट आहेत, ह्यात पण एक चार पाच साईज आहेत.
हा, शुभ लाभचा पाट. ओके.
हम्म.
हे बघू शकता, हे विळे आहेत.
हम्म.
लाटण्यामध्ये यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटी आहेत.
भरपूर आहेत. असे पण पाळणे वगैरे आहेत.
हम्म हम्म हे साधेवाले हे.
ॲक्रे ॲक्रेलिकचे हे सीसम लाटणे.
हम्म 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 ओके.
हे असेच भातुकली छोटी भातुकली, हा शंभर रुपये.
हम्म हम्म हे पूर्ण भातुकलीचा सेट कितीला? शंभर रुपयाला फक्त. तर बऱ्याचशा वस्तू आहेत, इथे आलात तर तुम्हाला आणखी भरपूर बघायला मिळणार आहे या ठिकाणी.
गौरीहार, गौरीहार
ह्याला काय म्हणतात? हा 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 हे आता श्रावणात लागतं ना?
नाही, असं बारा महिने चालतं. ब्राह्मणाचे पूजेला लागतं, श्रीमंत पूजेला ते बारा महिने चालतं.
अच्छा. हम्म हम्म बर.
हे बैलगाड्या पण आहेत, साध्या पण आहेत, रुखवताच्या वगैरे.
हा, साधे पण आहेत. हा, बेलांचे प्रकार आहेत.
इथे भरपूर असं साहित्य आहे.
अखंड पोळपाट आहेत सगळे.
हे अखंड पोळीपाट, पोळीपाट कसे आहेत मग हे?
अडीचशे अडीचशे तीनशे साडेतीनशे साडेचारशे पाच सहा क्वालिटी आहेत माझ्याकडे.
बर.
साडेपाचशे सहाशे.
अच्छा, हे अखंड आहेत, तुम्ही बघू शकता.
हं नाही, काय नाही काय नाही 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 हे लाकूड सुपर एकदम.
हे चिरणार वगैरे नाही ना? आता बरेचसे काय होतं, घेतो आम्ही पण चिरतात ते.
ते बंद केलं आम्ही, चिरणार मध्यंतरी येत होतं ते बंद केलं.
हम्म हम्म. ओके. आणि याच्यात पण व्हरायटी आहे, तिथे बघू शकता, एकदम हेवी आहे, जड आहे.
व्हरायटी येते राऊंडमध्ये. हम्म राऊंडमध्ये येते.
हम्म, हे कितीला आहे?
तीनशे रुपये.
तीनशे.
हम्म
आणि ह्याच्यात साईज पण आहेत भरपूर, इथे आलात तर तुम्हाला भरपूर बघायला मिळेल.
भरपूर आहेत. हं
अशा प्रकारचे बेलन आहेत, लहान मोठ्या साईज मध्ये, वेगवेगळ्या आकारामध्ये. कुणाला हेवी पाहिजे, असे कलरचे पाहिजे तर कलरचे.
येस
हे बेलन कितीला आहे?
पन्नास.
फक्त पन्नास रुपयाला. बाहेर मार्केटमध्ये शंभर दीडशे रुपये याचे रेट असतात. बेलन मला वाटतं भरपूर काही तर दहा पंधरा प्रकार तर बेलनचेच आहेत त्यांच्याकडे.
हां भरपूर आहे, भरपूर.
हो, इथे बघू शकता, हे थोडंसं लाईट वेट मध्ये बरं आहे.
सिस्टम डुप्लिकेट सिस्टम
म्हणजे इथं आलं की रेट वगैरे काही जास्त विचारायची गरज नाही, एकदम होलसेल रेटमध्येच देणार आहे तुम्ही.
नाही नाही होलसेल. साधे पोळपाट पण आहेत आपल्याकडे.
अच्छा, हे अखंड नाहीत ना हे?
नाही साधे
हम्म हम्म हम्म. ह्याच्यामध्ये पण एकदम असे लाईट वेट आहेत, साधे आहेत.
लाईट वेट.
हे थोडेसे फुगले वगैरे जातात. हे पाळणे मोठ्या मुलांसाठी ना?
नाही, हे देवाचे आता कृष्ण मोठ्यांचे पुढे हे सगळे सिल्वर हे देवांसाठी आता गोकुळाष्टमीसाठी.
हा, अच्छा, बाळकृष्णाचे आहेत. अच्छा. हम्म हम्म हम्म.
हम्म
छोटंसं दुकान आहे पण काम भरपूर मोठं आहे यांचं, होलसेल मध्येच आहे ना?
होलसेल एकोणीसशे पस्तीस अडतीस साली, साठ वर्ष होऊन गेले, साठ वर्ष होऊन गेले.
कधीपासूनचं दुकान आहे आपलं? अच्छा, खूप वर्ष झाले. <laughs> साठ वर्ष झाले या दुकानला.
हम्म
आणि या दुकानमध्ये तुम्हाला सगळ्या लाकडी वस्तू अगदी होलसेल भावामध्ये तयार करून मिळतात किंवा होलसेल भावामध्ये तुम्हाला अवेलेबल होतात या ठिकाणी. इथे बघू शकताय, ह्या रव्या पण आहेत.
हम्म असे पाळणे पण वेगवेगळ्या प्रकारचे
हम्म हम्म हम्म. हा, ते आता ह्याच्यासाठी ना, बाळकृष्ण.
गोकुळाष्टमी. रवीमध्ये पण चार पाच प्रकार आहेत.
हम्म हम्म हम्म.
हे अखंड आहे, ह्याच्यामध्ये सागवानची येते, ही साधी जॉईंट येते, अशी येते ते जॉईंट येते, त्यात गोटा येतो वेगळा.
हम्म. बर. अच्छा. हम्म हम्म हम्म
चार पाच प्रकार आहेत रवीचे पण.
हम्म. बर.
हे छोटी येते सागवानची त्यातच
हम्म, हे उलत नाही वाटतं.
नाही तर चम्मच आहे, चम्मच येते.
अच्छा. हम्म हम्म. आणि ह्या खेळण्या कशा आहेत मग? हे सगळे भातुकलीच आहे ना?
हम्म भातुकलीचे ते साडेतीनशे.
हे कितीला?
हम्म ते दोनशे,
साडेतीनशे रुपयाला. खूप सुंदर सुंदर आहेत. दोनशे रुपये. आणि हे दोनशे.
ते दोनशे, ते सेमच आहे.
हम्म हम्म.
असे डोले तुळस आहे.
हा हा. आणि हा वाला पूर्ण फ्रूटचा फ्रूटचा किती?
असं लाकडी लाकडी फ्रूट आहे साडेसहाशे.
हा साडेसहाशे रुपयाला फ्रूटचा पूर्ण प्लेट आहे.
हम्म हम्म
खूप सुंदर सुंदर आहेत बघा इथे. हे सगळं लाकडापासून बनवलेलं आहे. खूप सुंदर याला असा कलर दिलेला आहे आणि तुम्हाला अगदी स्वस्तामध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार. हे काय किचन आहे का?
किचन आहे ते सगळे किचन.
हे कितीला?
ते तीस रुपयाला एक
तीस रुपयाला. आणि अशा भावल्या पण आहेत, तुम्हाला भावल्या पाहिजे असतील डेकोरेशनसाठी वगैरे गौरी गणपतीसाठी तर ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. अच्छा, काय आहे हे?
पट, सोंगटी पट
अच्छा, पट आहे. हे कितीला?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपयाला. वाव.
होलसेल रिटेल नाही, रिटेल पन्नास रुपयाचं.
हम्म. आणि हे करंडे कसे आहेत मग? हे करंडे
हां ते आठशे चाळीस रुपये, सत्तर रुपयाला पीस आहे.
पीस पूर्ण लाकडाचं आहे.
हां, पूर्ण पूर्ण लाकडी.
हम्म हम्म. इथे बघू शकताय करंडे आहेत. आणि हे निघतं का बाहेर?
बँडशीट ए भैया, हे सरकव जरा.
वाव, हे राघू आहे, खूप सुंदर.
बँडशीट आहे. हम्म.
कितीला आहे?
शंभर.
फक्त शंभर रुपयाला. खूप छान.
हे हे पन्नास पन्नास आहे छोटे.
वाव, पन्नास रुपये, पन्नास रुपयाला मस्त.
हम्म. अशी विहीर आहे.
हा विहीर आहे. वाव, हे कितीला?
शंभर.
शंभर रुपये. हे लाकडापासूनच बनलेले.
सगळे सगळे टोटल लाकडी सगळे.
खूप छान. इथे बघू शकता हे शंभर रुपयाला आहेत.
ते वाजंत्रीवाले साडे साडेपाचशे.
आणि हे हा हे वाजंत्री सेट कितीला आहे? साडेपाचशे रुपये.
हम्म.
ओ, वाजंत्री सेट आहे.
ते वरचे साडेचारशे.
ओके. आणि हा कसला सेट आहे?
ते बी वाजंत्रीच आहे, पण पीओपी मधले आहे ते.
वाजन पीओपी मधला आहे.
हम्म.
आणि हे हे लेडीज
ते हापसेवर पाणी गायला पाजते ते साडेतीनशे.
हा हा कितीला? साडेतीनशे.
हम्म.
हे सगळं वुडन मध्ये. आणि वाद्य सेट पण दिसतोय तो, तो कितीला?
हा, वाद्य सेट पण आहे, तो साडेतीनशे.
साडेतीनशे रुपयाला. खूप छान छान वस्तू आहेत ताईच्या दुकानाला नक्की या. ताई तुमचा फोन नंबर काय आहे, कोणी कॉल केलं तर?
Seven zero three eight two eight five four five zero.
हम्म हम्म. Okay, thank you.
Welcome.